हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण गणपतीच्या एकदंत या अवताराची कथा ऐकणार आहोत. एकदंतावतारो वै देहिनां ब्रह्मधारकः मदासुरस्य हंतास आखो वाहनग स्मृतः. भगवान गणेशाचा एकदंतावतार देही ब्रह्माचा धारक आहे. तो मदासुराचा वध करणारा आहे. त्याचे वाहन उंदीर आहे. मदासूर नावाचा एक बलवान पराक्रमी दैत्य होता. तो महर्षी च्यवनाचा पुत्र होता. एक वेळ तो आपल्या पित्याची आज्ञा घेऊन दैत्यगुरु शुक्राचार्यांजवळ गेला. त्याने शुक्राचार्यांना म्हटले की आपण मला कृपापूर्वक आपला शिष्य म्हणून स्वीकारा. मी संपूर्ण ब्रह्मांडाचा स्वामी होऊ इच्छितो. माझी इच्छा ज्या योगे पूर्ण होईल त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करा. शुक्राचार्यांनी संतुष्ट होऊन त्याचा आपला शिष्य म्हणून स्वीकार केला. सर्वज्ञ आचार्यांनी त्याला विधीसह एकाक्षरी ह्रीम हा शक्तिमंत्र दिला. मदासूर आपल्या गुरुच्या चरणांना वंदन करून तप करण्यासाठी अरण्यात गेला. त्याने भगवतीचे ध्यान करीत हजारो वर्षांपर्यंत कठोर तप केले. इथपर्यंत की त्याच्या शरीरावर वाळवीचे वारूळ तयार झाले. त्याच्या चहूबाजूला वृक्ष निर्माण झाले आणि वेली पसरल्या. त्याच्या कठोर तपश्चर्येला पाहून भगवती प्रसन्न होऊन प्रगट झाली. भगवती मातेने त्याला निरोगी राहण्याचे तसेच संपूर्ण ब्रह्मांडाचे निष्कंटक राज्य प्राप्त होण्याचे वरदान दिले. मदासुराने प्रथम संपूर्ण पृथ्वीवर आपले साम्राज्य स्थापन केले. नंतर स्वर्गावर चढाई केली. इंद्रादी देवतांना जिंकून तो स्वर्गाचा सुद्धा अधिपती झाला. त्याने प्रमदासुराच्या सालसा कन्येशी विवाह केला. तिच्यापासून त्याला तीन पुत्र झाले. त्याने शूळपाणी भगवान शिवाला सुद्धा पराजित केले. सर्वत्र असुरांचे क्रूर शासन अंमलात आले. पृथ्वीवर संपूर्ण धर्मकर्म लुप्त झाले. देवता आणि मुनींच्या दुःखांना सीमा राहिली नाही. चहूकडे हाहाकार माजला. चिंतातूर देवगण सनत कुमारांजवळ गेले. तसेच त्यांनी सनत कुमारांना त्या असुराच्या विनाशासंबंधी आणि धर्मस्थापनेसंबंधी उपाय विचारला. सनत कुमार म्हणाले, हे देवगण हो, तुम्ही सर्वजण श्रद्धा भक्तिपूर्वक भगवान एकदंताची उपासना करा. तो संतुष्ट होऊन अवश्य तुम्हा लोकांचे मनोरथ पूर्ण करतील. महर्षींच्या उपदेशानुसार देवगण एकदंताची उपासना करू लागले. तपश्चर्येची शंभर वर्ष पूर्ण होताच मूषक वाहन भगवान एकदंत प्रकट झाले आणि त्यांनी वरम ब्रूही म्हटले. त्यावेळी देवगण विनयपूर्वक म्हणाले, प्रभो, मदासुराच्या शासनाने देवगण स्थानभ्रष्ट आणि मुनिगण मुनिगण कर्मभ्रष्ट झाले आहेत. आपण कृपा करून आम्हाला या दुःखातून मुक्त करावे आणि आपली भक्ती प्रदान करावी.
इकडे देवर्षींनी मदासुराला कळविले की भगवान एकदंताने देवगणांना वरदान दिले आहे. आता हे तुझा प्राणहरण करण्यासाठी तुझ्याबरोबर युद्ध करू इच्छितात. मदासूर अत्यंत क्रोधित होऊन आपल्या विशाल सेनेसह एकदंताबरोबर युद्ध करण्यासाठी निघाला. भगवान एकदंत वाटेतच प्रकट झाले. राक्षसांनी पाहिले की भगवान एकदंत समोरून येत आहेत. ते उंदरावर स्वार झालेले आहेत. त्यांची आकृती अत्यंत भयानक आहे. त्यांच्या हातात परशु, पाश इत्यादी आयुधे आहेत. ते असुरांना म्हणाले की तुम्ही आपल्या मालकाला सांगा, जर त्याला जिवंत राहायचे असेल तर देवतांशी द्वेष सोडून दे, त्यांचे राज्य त्यांना परत कर. जर तो असे करणार नसेल तर मी त्याचा निश्चितच वध करीन. महाक्रूर मदासूर युद्धासाठी तयार झाला. तो आपल्या धनुष्यावर बाण चढवणार एवढ्यातच भगवान एकदंताच्या तीव्र परशुचा घाव त्याला लागला आणि तो बेहोश होऊन जमिनीवर पडला. सावध झाल्यानंतर मदासुराला कळले की हे सर्व समर्थ परमात्माच आहेत. हात जोडून तो त्यांची स्तुती करीत म्हणाला की हे प्रभो, आपण मला क्षमा करा आणि आपली दृढ भक्ती मला प्रदान करा. एकदंतांनी प्रसन्न होऊन म्हटले की ज्या ठिकाणी माझी पूजा आराधना होत असेल तेथे तू जाऊ नकोस. आजपासून तू पाताळात निवास कर. देवसुद्धा एकदंताची स्तुती करून आपल्या लोकाला निघून गेले. उद्या आपण अशाच एका गणपतीच्या नवीन अवताराची माहिती घेणार आहोत, महोदर. तर परत उद्या पुन्हा भेटूच. आज इथेच थांबूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि हसत रहा. माझं चॅनल आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.